ज्ञानेश्वर उर्फ माऊली जमदाडे, लाल पट्टीतला उंचापुरा देखण्या शरीरयष्टीचा पैलवान न्यायपट्टीमध्ये लढतोय प्रकाश उर्फ विशाल बनकर. सरपंच म्हणून काम पाहत आहेत राष्ट्रीय पंच पप्पू कालेकर. एक तुल्यबळ लढत, एकमेकाचे डावपेच.
दिलीपजी पवार यांना विनंती की मध्ये या पूलवर जेवढे असतील आयोजक संयोजक सर्वांना विनंती करा की तुम्ही खाली खाली या किंवा स्टेजवर स्थानापन्न व्हा.
माती आखाडा क्रमांक 1 ची चालू कुस्ती
दिलीपजी पवार, आपण सर्वांना विनंती करा.
राहुल पद्मोर धुळे लाल पट्टी, निखिल पवार लातूर निळी पट्टी तयार राहा.
आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीनं या कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
स्कोरबोर्ड दिसू द्या आम्हाला. कुस्तीचा एक मिनिट संपलाय. 0-2, 2 गुणांची आघाडी.
सर्व प्रेक्षकांचं मी अहिल्यानगर शहराचे लाडके आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मनापासून स्वागत करतो आणि महाराष्ट्रातील जेवढे पण कुस्तीप्रेमी या ठिकाणी आलेले आहे त्यांचं देखील मी अहिल्यानगर शहराचे लाडके आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मनापासून स्वागत करतो.
दुहेरी पटाचा सुंदर प्रयत्न माऊलीचा, परंतु उधळून लावत ताबा मिळाला. आजच्या सायंकाळच्या सत्रामध्ये एक प्रेक्षणीय लढत गादी विभागावर थोड्याच वेळात सुरू होईल. शिवराज राक्षे हर्षद कोकाटे.
आणि वा, सुंदर विश्लेषण कुस्तीचं आंतरराष्ट्रीय पंच प्राध्यापक दिनेश गुंड सर.
दुहेरी पटाच्या आक्रमणाच्या दरम्यान झोनच्या बाहेर स्टेप आउटच्या नियमानुसार प्रकाशला 1 गुण, 0-5.
चालू कुस्तीनंतर श्रीमंत भोसले कोल्हापूर लाल पट्टीमध्ये आपण तयार व्हायचा. हर्षवर्धन सदगीर नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचा.
बालाजी मेटकरी मुंबई शहर रेड कास्ट्यूम, सतीश मोरे गोंदिया ब्लू कास्ट्यूम.
आदर्श पाटील कोल्हापूर लाल कास्टमध्ये तयार आहे. तुषार
सर्व्हिस चांगली आहे बरं का, चहा नाश्ता थोडंसं मागे सरा बस. ओके, धन्यवाद.
ती कुस्ती चालू. माजी नगराध्यक्ष पारनेरचे शंकरजी नगरे, त्याचप्रमाणे
आक्रमक होतोय माऊली.
माजी सभापती गणेशजी शेळके, स्वप्नीलजी घुले यांचं सहर्ष असं स्वागत.
गुणांची पिछाडी भरून काढण्याचा प्रयत्न.
शुभम नगर निळीपट्टी विजयी.
चला कुस्ती सुरू करा.
आली का हे करून ठेवा 92 किलो. बर बर चालतं. पहिली गोष्ट हे करायची. ठीक आहे. आणि हे 2 आणि 3.
सोन्या तू वर जा त्या कुस्तीला.
हॅलो, जे मध्यभागी उभे आहेत, फोटोग्राफर असतील, आयोजक असतील, कृपया बाजूला व्हा. तात्या
आहे त्यांचं सहर्ष असं स्वागत.
बरोबर आहे ना, त्यांचा हे ना तो काय म्हणतात त्याला, नातलं काही. मार बाबा बारंदाज एकदा. ताबा मिळवत पुन्हा 2 गुणांची वसुली. कुस्तीचा गुणफलक 0-9.
मुंबई उपनगर गादी भागात विजयी. बालाजी मेटकरी मुंबई शहर रेड कास्ट्यूम पहिला पुकार. सतीश मुडे गोंदिया ब्लू कास्ट्यूम पहिला पुकार.
टांग लावायचा अयशस्वी प्रयत्न प्रकाशचा, ताबा मिळवत माऊलीला 2 गुण. 2-9. तानाजी इथं बस जरा. कुठला गट चाललाय? 74. सेकंड राऊंड आहे ना? 16 पूर्ण करायचे का त्या? अरे मग 92 घे ना यार, विचारत जा. हा
पुढील कुस्ती विपुल परब ठाणे शहर रेड कास्ट्यूम, महिपाल इंचिलवार भंडारा ब्लू कास्ट्यूम, महाराष्ट्र केसरी गट गादी विभाग.
92 तसंच राहील ना बाळा. हा ना, काय स्टेप.
कुस्तीगीर संघाच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत.
अरे तुम्ही जरा ऐकत जा रे, वाजलेत किती आता? इकडे रोहिदास, इकडे.
संपलेल्या कुस्तीमध्ये विशाल बनकर सोलापूर.